Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. कोकणातील गौरी विसर्जनच्या दिवशी दिली जाणारी गौरीला भेट नैवेद्य असतो हा गौरीचा. तर मी हा नैवेद्य बनवते आहे, भाजी भाकरीचा नैवेद्य. त्यासाठी बघा मी इथे शेगलाची भाजी घेतली आहे. म्हणजे आमच्याकडे गावाला शेगलाची भाजी बोलतात, इथे शेवग्याची भाजी बोलतात. तर मी इथे ही शेवग्याची भाजी साफ करून धुवून घेतली आहे, पाणी नितळून घेतलंय. जर जाड अशी असेल ना पानं तर चिरून घ्यायची, पण ही बारीक पानं आहेत त्याच्यामुळे मी काही चिरून नाही घेतली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चिरून घेऊ शकता. तर आता इथे लेख लगेच मी रेसिपीला सुरुवात करते. मी इथे आता भाजी बनवायला घेते. भाजी बनवायसाठी बघा मी ह्या लोखंडी तवा ठेवला आहे आणि त्यावर ही भाजी घालून घेते. ही भाजी आता जरी जास्त दिसली ना तरी शिजल्यानंतर खूप कमी होते. ही कोवळी पानं आहेत आणि अशी बारीक बारीक आहेत. जर जाडी पानं वाटली ना तर तुम्ही कापून घ्यावा. मी इथे सगळी भाजी घालून घेतली आहे तव्यावर. इथे मी दोन बा कांदे चिरून घेतले आहेत, बारीक असे कांदे चिरून घेतले आहेत आणि ते पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि लांबट कापून घेतले आहेत. जर बारीक कापल्या ना मग ते तोंडात येतात, भाजीमध्ये कळत नाही, ते काढून टाकता येतील म्हणून मी अशा कापून घेतल्या. तुम्ही जर बारीक कापून घेतलात ना तरीही चालेल. हे कांदा आणि मिरची मी घालून घेते. मी फोडणीला वगैरे घालत नाही, कांदा असाच घालते. इथे मी कांदा घालून घेतलाय. मीठ घालून घ्यायचंय चवीप्रमाणे, मीठ कमीच घालायचंय, भाजी शिजल्यानंतर खूप कमी होते. कांदा ना या भाजीला थोडं जास्त घालायचं. थोडीशी हळद घालते, पाव चमचा एवढी, जास्त नाही घालत आहे. आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेते कांदा, भाजी, मीठ सगळं. इथे आता बघा भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. तर तुम्हाला कांदा आणि मिरची तेलामध्ये शिजून घालायची असेल ना पहिला फोडणीला, तसं घातलंय तरी चालेल. पण कांदा असं पण शिजला, कच्चा घातला ना तरी तो पाल भाजी बरोबर असा शिजला जातो. गावी आमच्या अशीच पद्धत आहे करायची, त्यामुळे मी आपल्या गावच्या पद्धतीनेच करते, माझ्या आईच्या पद्धतीने. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय बघा. तर भाजी सुकी वाटली नाही ते तुम्हाला तर वायच पाण्याचा हपका मारून घेतला तरी चालेल. गॅस एकदम कमी करायचा. मी आता वायच असं पाणी हपकं मारून घेते, लय पण नाही घालायचं. झाकण ठेवते आणि शिजून घेते. मध्ये मध्ये जरा परतून घ्यायची भाजी. इथे मी झाकण ठेवून भाजी शिजत ठेवलेली, झाकण काढून घेते. मध्ये मी परतून घेतलेली ढवळून एकदा दोनदा. आता इथे भाजी शिजली गेली आहे आणि कांदा पण बघा एकदम मऊसूत असं शिजला गेलाय. सगळ्यांच्या आवडीचं कोकणातील म्हणजे खोबरं हे भाजीला तर पाहिजेच, त्याशिवाय मजा नाही भाजीला. आणि मी तेल नाही घातले, आता मी तेल घालून घेते.
जशी भाजी असेल त्याप्रमाणे तेल घालून घ्या. मिक्स करून घेते व्यवस्थित असं. इथे मी मिक्स करून घेतलं. एखादा मिनिट फक्त झाकण ठेवते, खोबरं घातलेलं खोबरं शिजायसाठी. इथे आता एक ते दोन मिनिटं झाली खोबरं घालून शिजत ठेवलेलं. मी झाकण काढून घेते. एकदा परतून घ्यायची भाजी. आणि आता अजून एक मी वस्तू घालते. हे बघा, खोबरेल तेल आहे. हे कोकणात हे भाजीला घातलंच जातं, छान चव येते. एक ते दोन चमचे, जास्त नाही घालायचे. हा एक चमचा घातलाय, अजून एक चमचा भरून घालते. दोन चमचेच घातलेत बघा. आता मी गॅस बंद करते. ही आपली भाजी शिजली गेली आहे. मी खोबरेल तेल घातलं ना, तर आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते. ही भाजी आपली झाली आहे, मी काढून घेते. आणि तोपर्यंत ज्वारीचं पीठ मळून घेते. मी भाकरी भाजते ज्वारीची. ज्वारीची भाकरी आणि शेगलाची भाजी हा आपला कोकणात दिला जाणारा गौरीचा नैवेद्य आहे. ज्यावेळी गौरीला विसर्जन करतो ना त्यावेळी हे गौरी सोबत घेऊन जातात. आता इथे मी भाजी काढून घेते आणि तोपर्यंत भाकरी भाजायची तयारी करते. मी इथे आता ज्वारीचं पीठ मळून घेतलंय. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्हाला जाड पातळ छोटी मोठी भाकरी पाहिजे तशी करून घ्यायची. तर मी आता इथे दोन भाकरी करून घेते. पहिला आधी असं गोल करून घ्यायचं. सुकं पीठ टाकून घेते आणि भाकरी थापून घेते. इथे मी अशी भाकरी थापून घेतली आहे. जास्त जाड नाही केली आहे मी. तुम्हाला जाड पातळ आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. आता मी भाकरी शेकायला घेते. इथे तवा गरम करत ठेवलाय. तवा गरम झालाय. भाकरी घालून घेते आणि थोडंसं पाणी लावून घेते. ही भाकरी शेकते तोपर्यंत दुसरी भाकरी मी थापून घेते, बनवून घेते. इथे आता थोडीशी वरून भाकरी पाणी सुकलं गेलंय, मी परतून घेते. इथे मी भाकरी परतून घेतलेली आणि दुसऱ्या बाजूने पण आता शेकून घ्यायची व्यवस्थित अशी. मस्त ही भाकरी अशी फुगली गेली आहे पहा. अशीच मी आता दुसरी पण भाकरी बनवून घेते. इथे बघा, हा गौरीचा नैवेद्य भाजी, ज्वारीची भाकरी आणि शेगलाची भाजी तयार झाली आहे. हा जेव्हा गौरी विसर्जन करतात ना तेव्हा नैवेद्य घेऊन जातात. भेट असते ही गौराईची. असा एक एक तुकडा द्यायचा. हा जो घास असतो ना एवढा अप्रतिम चवीचा असतो ना, खूप एक घास खाल्ला तर अजून खावं वाटतं. एवढी सुंदर अशी गौरीची गौराईची भेट असते, भाजी भाकरीची, शेगलाची भाजी आणि भाकरी. तेव्हा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.